Mahesh Gaikwad यांच्यावर ठाण्याच्या ज्युपिटर रुग्णालयात उपचार सुरू आहे. ज्युपिटर हॉस्पिटलचं मेडिकल बुलेटिन काढण्यात आलंय. महेश गायकवाड सध्या व्हेंटिलेटरवर आहे. त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याचं सांगितलं जात आहे. ही माहिती आता देण्यात आली आहे. ज्युपिटर हॉस्पिटलचं मेडिकल बुलेटिन काढण्यात आलेलं आहे. महेश गायकवाड हे व्हेंटिलेटरवर असल्याचं कळतंय. ज्युपिटर रुग्णालयातल्या डॉक्टरांनी आता ही माहिती दिली. महेश गायकवाड यांची प्रकृती चिंताजनक आहे. तर ही saam TVची एक्सक्लुझिव्ह दृश्य आणि एक्सक्लुझिव्ह बातमी आपण बघतोय. ज्युपिटर रुग्णालयातल्या डॉक्टरांनी ही माहिती दिली आहे. या संदर्भात अधिकचे अपडेट आपण घेऊयात आमचे प्रतिनिधी महेश बागल यांच्याकडून. महेश, आपण बघतोय महेश गायकवाड हे जे आहे त्यांची परिस्थिती चिंताजनक असल्याचं वारंवार सांगितलं जात आहे. या संदर्भातली सविस्तर माहिती नेमकी काय आहे?
ठाण्यातील ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये महेश गायकवाड यांच्यावर उपचार सुरू आहेत. काल रात्री त्यांच्यावर गोळीबार केल्यानंतर त्यांना या ज्युपिटर रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं होतं आणि तात्काळ डॉक्टरांनी त्यांच्यावर शस्त्रक्रिया केलेली आहे. आता सकाळी 11:30 वाजता ज्युपिटर हॉस्पिटलकडून एक मेडिकल बुलेटिन जारी करण्यात आलेलं आहे, ज्याच्यामध्ये त्यांची जी प्रकृती आहे ती चिंताजनक सांगण्यात आलेली आहे. सध्या महेश गायकवाड हे व्हेंटिलेटरवर असून त्यांच्या प्रकृती सुधारणा होण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न डॉक्टरांकडून केले जात आहेत. यासाठी वेगवेगळ्या डॉक्टरांचा सल्ला घेतला जातोय आणि वेगवेगळे डॉक्टर सुद्धा ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये जाऊन महेश गायकवाड यांची तपासणी करत आहेत. जे 11:30 वाजता बुलेटिन काढण्यात आलेलं होतं त्यामध्ये स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे की महेश गायकवाड हे सध्या व्हेंटिलेटरवर आहेत आणि त्यांची प्रकृती चिंताजनक आहे, कारण मल्टिपल गन शॉट त्यांना लागलेले आहेत. त्यांच्यावर जो गोळीबार करण्यात आला होता त्यांच्या खांद्यावर आणि पायावर गोळीबार झालेला आहे, ज्याच्यामुळे त्यांची इंटरनल ब्लिडिंग सुद्धा झाली असल्याचं सूत्रांकडून सांगण्यात येत आहे. त्यामुळे त्यांची प्रकृती ही चिंताजनक आहे.
निश्चितच धन्यवाद महेश दिलेल्या सर्व अपडेट्ससाठी.